अधिसूचित केलेली रिक्त पदे पंचावन्न हजार शून्य बहात्तर, म्हणजे एवढी रिक्त पदं त्या एकूण वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये आहेत की ज्या ठिकाणी त्यांना योग्य त्या लोकांची अपेक्षा आहे. उमेदवार नोंदणी तेहतीस हजार शून्य एकोणीस आणि स्टार्टअप स्टॉल सव्वीस असं आजच्या कार्यक्रमामध्ये होतं. विधान परिषदेचे उपसभापती या नात्याने मी काम गेले पाच वर्ष पाहते आहे. नुकतंच पाच दिवसाचं अधिवेशन संपलं, त्याच्यामध्ये ते वेगवेगळ्या चर्चा झाला, निर्णय झाले, सकारात्मक निर्णय घेतला. त्याचबरोबर रोजगार, कायदा सुव्यवस्था याच्यावरती आमच्या सभागृहामध्ये चर्चा झाली आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारची जे मेळावे आहेत त्याच्यामध्ये शासन आपल्या दारीसारखा उपक्रम असेल, महिला सक्षमीकरण योजना आहे, या सगळ्या योजनांच्या बद्दल देखील उहापोह झालेला आहे. आणि उपसभापती म्हणून आज मी काम करत असले तरी सुद्धा बारामतीमध्ये सामाजिक कामाची सुरुवात साधारणपणे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या सुमाराला मी हडपसरला माझा दवाखाना होता तेव्हापासून केली आणि नारगडवाडी, डोरलेवाडी, तांदूळवाडी, इंदापूर, त्याच्यानंतर समिसर, सगळ्या गावांच्या मध्ये वेगवेगळ्या तीस चाळीस गावांच्या मध्ये आमच्या कार्यकर्त्या होत्या. त्याच्यातल्या काही कार्यकर्ते आजही काम करतात, काही जणी आता वयोवृद्ध झालेले आहेत, पण अंजली वाघमारे आजही स्त्री आधार केंद्राचं शाखा चालवत आहेत, सत्तावीस वर्ष झाले आणि आजही तिथल्या केसेस आमच्याकडे येतात आणि बारामतीतून पक्षांच्या पलीकडे जाऊन आम्हाला कायम सहकार्य मिळालेलं आहे. त्यांनी त्याचबरोबर बऱ्याचशा मोठ्या महिला ज्या ग्रामपंचायत सदस्य झाल्या, सरपंच झाल्या, त्या आमच्या प्रशिक्षणातून तयार झालेल्या महिला त्या ठिकाणी मोठ्या पदांवर आहेत. अनेक केसेसचे निकाल देखील या भागात काम करणारे ते लागलेले आहेत. ते काही महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या सुद्धा तक्रारी माझ्याकडे आल्या होत्या, त्याही माझ्या संपर्कात आहेत. त्याही जिथे जातात बदली होते तिथून मला फोन करतात, संपर्कात असतात. किंवा पंकज देशमुख आता भेटून गेले. त्यामुळे गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये थोडंफार स्त्रियांच्या प्रश्नावर अनुकूलता व्हायला लागली आहे, पण अजून देखील कन्व्हिक्शन रेट जो आहे तो वाढलेला नाहीये, सायबर क्राईमचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती मी यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत होते आणि एनडीएच्या बरोबर शिवसेना होती आणि आज सुद्धा एनडीएच्या बरोबर नरेंद्रजी मोदी यांच्याबरोबर शिवसेना एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करते आहे. आणि मला खात्री आहे की दोन हजार आता या ज्या निवडणुका येतील चोवीसच्या लोकसभेच्या, त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारने आम्ही कोल्हापूरच्या आमच्या अधिवेशनात सुद्धा पाहिलं की मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची उपस्थिती ठिकठिकाणी झालेली आहे आणि जनतेला शिंदे साहेबांनी जे केलेलं काम आहे त्याच्याबद्दलचा राजकीय आमचे तर पन्नास एक आमदार आहेतच स्वतःचे, खासदार पण आहेत, पण त्याच्या खेरीज सुद्धा जनतेचं नातं जोडलं जात आहे. खास करून शिवसैनिक जो आहे ठिकठिकाणचा त्याला संधी, राजकीय प्रतिष्ठा आणि विकासाच्या मध्यवर्ती प्रवाहात त्यांनी नेतृत्व करावं ही एकनाथजी शिंदे यांची भूमिका आहे. आणि आमचे जिल्हा प्रमुख आहेत जेवरे, उपजिल्हा प्रमुख आहेत श्री बनकर, तसंच सीमाताई कल्याणकर इथे आहेत महिला जिल्हा संघटक, असे सगळेजण वेगवेगळं काम करत आहेत. आणि लोकसभा आणि विधानसभेमध्ये पक्ष ज्याप्रमाणे भूमिका घेईल तर ती भूमिका तर स्पष्टच आहे. आम्ही तिघं आहोत महायुतीमध्ये, त्याप्रमाणे आमची भूमिका पुणे जिल्ह्यामध्ये असेल आणि आम्ही महायुतीच्या उमेदवारांचा एक दिलाने प्रचार करणार आहोत. नंतरच्या पुढच्या टप्प्यावरती विधान
आजचा मेळावा हा.
आता त्यामध्ये डिपार्टमेंट करत आहे, खाली काम जे केलेलं आहे.
जो अ, नमो महारोजगार मेळावा ठीक आहे, म, मधून प्रत्यक्ष नोकऱ्यांऐवजी कुठेतरी या कंपन्यांच्या माध्यमातून तरुणांची दिशाभूल होते असा आरोप आपकडून केला गेला. काय सांगाल?
मला असं वाटलं होतं कोणाला तरी प्रश्न पडेल म्हणून मी पुस्तिका बरोबर ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये कुठल्या कंपन्या आहेत, माझ्या पर्समध्येच मी त्या दोन ठेवल्या.
तरुणांना प्रत्यक्षपणे जास्तीत जास्त उपलब्ध होण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, मात्र ते फक्त तरुणांना खुश ठेवण्यासाठी केलं जातं. यातून रोज
अहवाल जाहीर पण केला नाही आणि त्या अहवालामध्ये हेही सांगितलं अहवालामध्ये हेही सांगितलं की ती काही पोलीस विभागाकडून माहिती घेतलेली होती. त्याच्यामध्ये एक दिसतंय की दा आमदार मंत्री महोदय दादा भुसे यांची चर्चा झाली होती. तो आवाज मोठा वाढला होता विशेषतः, की असं काहीच घटना घडली नाहीये आणि त्याच्यामध्ये रिपोर्ट केलं असतं. मला कल्पना असेल पण महाराष्ट्राला माहिती आहे म्हणून मुद्दाम सांगते, आमच्याकडे जे निळ्या वेशातले जे तिथले सेवक दिसतात तर तेच दिसतील झाले. आणि मी सभागृहात पण त्याची माहिती दिलेली आहे. नंतर तुम्ही सगळीकडे माहिती थोरवे हे दोघंही शिंदे साहेबांबरोबर हसत हसत निघून गेले, ही तुमचीच बातमी. त्यामुळे मला असं वाटतं की एक ते छोटंसं एक काहीतरी बारीक सारीक मतभेद होते, त्याला एवढं गांभीर्याने वातावरण निर्मिती करण्यासारखं काही नाहीये की लगेच अमुक झालं तमुक झालं वगैरे सगळं. काही काही लोकांच्या अनेक वेगवेगळ्या प्रकारनी राजकारणामध्ये काही वेळा होतात दबाव वगैरे असतात, पण त्यामध्ये अशा प्रकारने विधिमंडळात सामर्थ्य आणि
बारामती लोकसभा मतदारसंघ हा राज्यभरात चर्चेला जातोय. यामध्ये मध्ये सुनेत्रा पवार यांची उमेदवारी फायनल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामध्ये हर्षवर्धन पाटलांनी अं, एकंदरीत आम्ही विधानसभेचं आमचं ठरल्याशिवाय आम्ही लोकसभेला त्यांना मदत करणार नाही अशी भूमिका मांडली. आज तुमचे शिवसेनेचे नेते देखील विजय शिवतारे यांनी देखील अशीच भूमिका मांडली, जर आम्हाला महायुतीमधून विधानसभेला मदत होणार असेल तर आम्ही अजित पवारांना लोकसभेला मदत करू, असं आज त्यांनी स्टेटमेंट केलं विजय शिवतारे.
मला एवढं नक्की वाटतं की महायुतीचे नेते ज्या जागा ज्याला देतील, ज्या पक्षाला, त्या ठिकाणच्या प्रत्येकाचं काम असतं. आणि आतापर्यंत आपण पाहिलेलं आहे की आम्ही व्यवस्थित काम केलेलंच आहे. जिल्हा परिषद कार्यकर्ते परिपक्व झाले आणि नंतर शिंदे साहेब ज्या असं मला इथे सांगावंसं वाटतं. मुळामध्ये असं आहे की त्यांचे जोपर्यंत राजकारणामध्ये उमेदवारी जाहीर होत नाही, एबी फॉर्म येत नाही आणि एबी फॉर्म आल्यावर सुद्धा दुसऱ्यालाच एबी फॉर्म दिले गेले असेही आपण इतर मतदारसंघात झालेलं पाहिले. तर त्यामुळे प्रत्यक्षात फॉर्म भरून जेव्हा लढत होईल त्याच्यानंतर भाष्य. सुनेत्रा पवारांचे दौरे वाढलेले आहेत, त्यांच्या मनात काय आहे मला सांगता येणार नाही, ते ठरेल. मला कल्पना आहे की नाही माहिती मला. माझ्या घरी लोकांशी ज्या प्रकारने त्या सगळ्यांशी सांभाळलेला आहे तो पाहिला तर त्यांना आणि तो त्यांच्या कुटुंबातला प्रश्न आहे.
आज जो नमो रोजगार मेळावा पार पडला, त्या नमो रोजगार मेळाव्याच्या निमंत्रण पत्रिकेमध्ये शरद पवारांचं नाव नव्हतं, मात्र राजकीय वर्तुळातून टीका झाल्यानंतर शरद पवारांचं नाव त्या ठिकाणी ऍड करण्यात आलं. कुठेतरी त्याच्यातून राजकीय द्वेष दिसून येतोय का? शासनाचं धोरण असताना दोन हजार पंधराच्या जी आरनुसार स्थानिक जे राज्यसभेचे खासदार आहेत त्यांचं नाव त्या निमंत्रणमध्ये निमंत्रण पत्रिकेमध्ये टाकलं जावं अशी अट असताना राज्यकर्त्यांकडून असा द्वेषपणा होतोय का? तुम्हाला काय वाटतंय?
मुळात असं आहे की शरद पवार साहेबांच्या जेव्हा ते मंत्री होते त्यावेळेला जिल्हा परिषदेत आमचा गटनेते होते रमेश कोंडे आणि फ्लाय याच्यामध्ये विमानतळाच्या कार्यक्रमात त्यांनी खासदारांची नावं टाकली नाही म्हणजे अथॉरिटीने, म्हणून कोंडेंनी फार मोठं आंदोलन केलं. मला आठवत असेल काय. तो मुद्दा माझा याच्यात एवढा आहे की प्रोटोकॉल ठरलेले आहेत आणि मी जे काही वाचलं वर्तमानपत्रामध्ये, आता ते काही मी अधिकाऱ्यांना विचारलं नाही, त्याच्यानुसार स्वतः पवार साहेबांनी अनेक कार्यक्रमात माझं नाव घालू नका असं सांगितलं होतं, तर मी वाचलं. मी असं तर त्यांच्याशी बऱ्याच गप्पा मारल्या, पण मी काही असं त्यांना डायरेक्ट विचारलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांचं नाव काही कार्यक्रमात नसायचं. तर बारामतीत कार्यक्रम आहे म्हटल्यावरती प्रशासनाने त्यांना विचारायला हवं होतं किंवा विद्या प्रतिष्ठानमध्ये कार्यक्रम घेतला तर रितसर परवानगी प्रशासनाने घेतली होती की नाही मला माहित नाहीये. हे सुद्धा काम आहे. विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात कार्यक्रम झाला असता की आपल्या घरची जमीन नाहीये.
त्यांनी सांगितलं, साहेबांनी
हा, त्यांचं ते मध्ये मधलं काही काय